भारतीय जनता पार्टी पक्षाने मला आणि दादांना या पॅनल क्रमांक सातमधून लढण्याची संधी दिली होती पण कुठंतरी संदीप पक्ष वाढीसाठी आणि पक्षाचा चांगला ग्रोथ होण्यासाठी ही संधी त्यांनी <coughs> दादांनी श्यामल श्यामल भाऊंना दिली त्यानंतर आम्हाला जे ए व्ही फॉर्म्युलाआउट झाले नंतर शामल श्यामल श्यामल गायकर आणि डॉक्टर पंकज उपाध्याय यांना दिलेली पण कुठंतरी माझ्या मनात असं होता की मला ज्या या व्यक्तींनी माझे ज्येष्ठ बंधू माझे मार्गदर्शक आणि वरिष्ठ नगरसेवक आमचे पक्षातले संदीप दादा गायकर ज्यांनी मला पक्षात आणला मला सर्वात आधी पदाधिकारी बनवला आणि माझं मार्गदर्शन करत राहिले तर या सगळ्या गोष्टींचा अनुकरण करून कुठेतरी मला मनात वाटला की की यावेळेला मी न लढता दादानी लढावा आणि त्या गोष्टीसाठी मी त्यांना कन्व्हिन्स केला बराच वेळ कन्व्हिन्स केल्यानंतर आणि आमचे जिल्हाध्यक्षांना मी याची नोंद करून त्यांना भेट घेऊन त्यांना सांगितलं आणि या गोष्टीसाठी केला फक्त थोडासा एक टेक्निकल गोष्ट असा झाला की दादांना चिन्ह म्हणून ते कमळ न भेटता नगारा भेटला आहे पण ते भाजपाचे पुरस्कृत उमेदवार आहेत पॅनल क्रमांक सातसाठी आणि मी सगळ्यांना विनंती करेन की स पॅनल क्रमांक सात ड मध्ये भाजपाचे पुरस्कृत उमेदवार संदीपजी गायकर आमचे मोठे बंधू यांना जास्त जास्त मत देऊन लोकांनी त्यांना निवडून आणावा आणि हेच माझी मनापासून विनंती आहे सगळ्यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी तुमच्यावरती कोणाचा काही दबाव होता मी पहिला सांगून दिला की दबाव नाही आहे हे मी माझी एक भावना आहे कि बेड़ कि एका एका ते ते की ज्या व्यक्तीने मला पक्षात आणला ज्या प व्यक्तीने मला पहिल्यांदा काय ते पदाधिकारी बनवला आणि वेळोवेळी माझं मार्गदर्शन केला तो व्यक्तीने की एका व्यक् एका पक्षासाठी स्वतःचा एक त्याग केला तिथे मला कुठंतरी असं वाटलं की दादानी ही लादांनी लढावा कारण या पॅनलमध्ये दादा गायकरनी लढल्या लढल्यामुळे पॅनलची ताकद वाढते आणि ते जिंकण्याची जी शक्यताही वाढू शकते त्यामुळे मी ही माघार घेतली ते तंत्र आणि असं काहीच नाही आहे ही एक भावना आहे आणि पक्षश्रेठीसाठी की पक्षश्रेठीसाठी घेतलेला एक एक निर्णय आहे